श्रीराम समर्थ. मी सौ संपदा हेरंब वाटवे, प्रोफेशनली वास्तू कन्सल्टंट, वास्तुविशारद, वास्तुभूषण, वास्तुरत्न. वास्तुसंपदा या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण आग्नेय दिशेबद्दल बोलणार आहोत. आग्नेय दिशेचा स्वामी आहे मंगळ आणि देवता आहे अग्नी. अग्नी हा धडाडीने असा कारक आहे, तापट आहे. मंगळ जिद्दी असतं, तसंच आत्मविश्वासही जास्त असतो. अग्नी हा घातक देखील असतो. सगळ्यांना सांभाळून घेण्याची वृत्ती यामध्ये असते. ब्लड प्रेशर, ब्लड रिलेटेड म्हणजे शुगरसारखे आजार या माणसांना असतात. आग्नेय दिशा बिघडली तर स्त्रीला त्रास होतो, स्त्री मनमानी करते. तसेच आग्नेय दिशा बिघडली असेल तर अति आत्मविश्वासामध्ये खून, मारामाऱ्या देखील होण्याची शक्यता असते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या दिशेसोबत. तोपर्यंत श्रीराम समर्थ.